आध्यात्मिक क्षेत्रातील महान विभूती असणारे भगवान श्री ऋषभ फकीर यांनी मानवजातीला शांतता, सत्य आणि साधनेचा मार्ग दाखवला. धर्मविरहित अध्यात्म मार्गाचा नवा आदर्श त्यांनी उभा केला. गेली सत्तर वर्षांहून अधिक काळ देशभरात आयोजित केला जाणारा भगवान श्री ऋषभ फकीर नीलमणी पंचमी महोत्सव पुण्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या महोत्सवाला विविध समाज बांधव आणि मान्यवरांनी उपस्थिती लावली. ध्यानधारणेद्वारे आत्मशांतीचा अनुभव घेत मेडिटेशन करण्यात आले.
मॅम, आमचे ऋषभ फकीर भगवान पंचमीचा एक मात्र उद्देश असा आहे की आजच्या जगात लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, लोक जे वैतागलेले त्रासाला, ते आमच्या देवांसमोर येऊन त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे धारणा करून देवापुढे आपली मागणी करावी. देव आमच्या गेल्या आम्ही सत्तर वर्षापासनं हा कार्यक्रम राबवतो आहे. पुण्यात गेले दहा वर्ष झाले राबवतो आणि ज्यांनी त्यांनी इच्छेप्रमाणे केलेली भावना आत्तापर्यंत पूर्ण होत आलेल्या आहे. आणि याच्या मागचा एकच सद संदेश आहे की जगात शांती राहावी, आई माणसाच्या आयुष्यात सुखशांती लाभो, एवढीच श्रीचरणी प्रार्थना आहे.
कोणताही धार्मिक कार्यक्रम म्हटलं की निधी गोळा केला जातो. मात्र भगवान श्री ऋषभ फकीर नीलमणी पंचमी महोत्सवासाठी कोणतेही दान घेतले जात नाही. तसेच सर्व जाती धर्मातील बांधव या महोत्सवात सहभागी होतात.
तर पंचमीचा उद्देश एकच आहे, स्वयं को स्वयं की जागृती व दिव्य मार्गदर्शन प्राप्त हेतू. म्हणजे तुम्ही दर्शन घ्या, ज्ञान प्राप्त करा आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर दर्शनाद्वारे तुम्ही तुमच्या भविष्य, उज्ज्वल भविष्याकरता स्वतःचं, स्वतःच्या परिवाराचं, समाजाचं आणि देशाचं आणि विश्वाचं कल्याण व्हावं या भावनेने पंचमी महामहोत्सवाचा हे सण साजरा केला जातो. यात कुठल्याही जातीचं, धर्माचं काही त्याला हे नाही आहे, बंधन नाही आहे आणि कुठलंही धर्म असं आडंबर नाही आहे. तुमचं काम झालं तर तुम्ही माना, नका मानू, तुम्ही तुमच्या घरी, काही प्रॉब्लेम नाही, त्याला फॉलो करायची पण गरज नाही. पण ते पॉवर तुम्ही स्वतः रिअलाईज करायचं आणि त्याला पुढं फॉलो करायचं.